तर बघा आता हो तुम्हाला एक्सटेंड दाखवणार कसे कसे बघा. पुन्हा करते का यायलाच लागते बासे.
आतमध्ये गेलो ते सर लोकही बसलेले असतात, त्यांना विचारायचं ग्रँडने ॲडमिशन भेटतंय का नॉन ग्रँडने सांगा, भेटतंय का नाही ते पण सांगा. सुभद्रा मॉलला एक नवीन गोष्ट बनायचं आली जी की आपल्या इकडल्या भागात कुठंच नाही, ती आता आपल्या इथं बारामतीमधल्या सुभद्रा मॉलमध्ये व्हायला लागली. तर गुड मॉर्निंग मित्रांनो सगळ्यांना. आणि दहावीत 54% पडल्यानंतर आता 11वीला ॲडमिशन घ्यायला मी चाललोय बारामतीमधल्या vp कॉलेजला. तर चला जाऊन बघू कसं काय होतंय, किती फी येते. चला इकडं आपण घेतली आपले डिस्कवर. तर चला आता चाललोय. तर मित्रांनो ॲडमिशनसाठी vp कॉलेजला तर जायचं होतं, पण एकटं कसं जायचं म्हणून आणलं इकडं मित्राला. तर मित्राला घेऊन आलो vp कॉलेजला. आणि इकडे आहे बघा vp कॉलेजचं गेट. आणि इथून आता आतमध्ये जाऊ, बघू, विचारू सर लोकांना कसं काय आहे आणि विचारून सांगतो तुम्हाला काय म्हणतात.
ह्याला कंटेंट काय टाकणार आहे?
तर चला गेटमधून तर आपण आतमध्ये एंट्री घेतली. इकडं अजून पण बघा इकडं पुरी पोरं यायला लागल्यात ॲडमिशनसाठी, त्यांना पण घ्यायचं ॲडमिशन आणि आपण पण त्यासाठीच आलोय. बघू बघा ही जी आहे ना, कुठे गेलं ही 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 इथून आतमध्ये जायचं. तिथून आतमध्ये गेलं ते सर लोकही बसलेले असतात, त्यांना विचारायचं, सांगायचं आम्हाला एवढे एवढे टक्के पडल्या तर ग्रँडने ॲडमिशन भेटतंय का नॉन ग्रँडने सांगा, भेटतंय का नाही ते पण सांगा. इथं बघा आतमध्ये
ऐक की, रंगमंच दाखवतो तुला.
काय
रंगमंच.
इकडं क्लासरूम चालू होत्यात बघा. आणि इकडं आहे रंगमंच VPचं. सरच ओळखीचं गावलं इकडं, ज्यांना विचारायचं ॲडमिशन तिथे सरच ओळखीचं गावलं. तर मित्रांनो आता इथल्या ओळखीच्या सरांना विचारलं, सर म्हणले कुठल्या शाळेत होता तू आधी? म्हणलं सर शाहू. 26 तारखेला या म्हणले, 26 तारखेला तुमचं लागणार आहे, आताच तुमचं नाही, आता फक्त इथल्या शाळेतल्यांचं आणि दुसरं काहीतरी सांगितलं त्यांचं फक्त.
आणि आमचं लागणार आहे शाहूवाल्यांचं 26 तारखेला. तर 26 तारखेपर्यंत गपच बसावं लागेल बघा आपल्याला. बघू काय होतंय. चला दुसरं काही दाखवण्यापेक्षा तुम्हाला आपलं vp कॅम्पसच दाखवतो. इथं यायचं आपल्याला, जरा माहिती करून घेतो कुठं काय आहे कुठं काय आहे, म्हणजे नंतर बरं पडन 26 तारखेला आल्यावर. तर चला तुम्हाला दाखवतो vp campus. आणि मित्रांनो इकडं आहे vp कॅम्पसचं म्युझियम. ह्याच्यात लय काय काय अशा अमूल्य वस्तू गोष्टी ठेवलेल्या आहेत. तुम्हाला एक दिवशी नक्की दाखवन, स्पेशल त्याचा ब्लॉग बनवन. आणि मित्रांनो तिथूनच थोडं पुढं आल्यावर इथं आहे बघा लायब्ररी. आणि इथं लायब्ररीत आता मला एंट्री नाही आतमध्ये जायला, कारण ॲडमिशन नाही. 26 तारखेला ॲडमिशन भेटल्यावर 27 तारखेला मी आतमध्ये जातो, व्हिडिओ बनवतो, तुम्हाला लायब्ररी पण दाखवतो. आणि मित्रांनो महत्त्वाचं इथं बघा हे आहे सेंट्रल ऑफिस. सगळ्या VPची कामं इथंच होत्यात. इथं सगळे बसतात, डिस्कशन करतात आणि मगच पुढचं काय व्हायचं ते होतं सगळ्या vp कॅम्पसमध्ये. आणि इथं मित्रांनो तुम्हाला ऑक्सिजनची कमीच नाही पडणार, नुसते झाडं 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 झाडच आहेत सगळी. इकडं मागं नारळाची बाग होती बघा, लय नारळाची झाडं होती. इकडं हॉस्टेल बिस्टेल आहे इथं राहण्यासाठी पण सगळं. आणि इकडल्या साईडला आहे vp ground. हा तुम्हाला vp ground पण दाखवते. बघा मित्रांनो vp कॉलेजचं ग्राउंड किती मोठं आहे. अरे तिकडल्या टोकापासनं इकडल्या टोकापर्यंत सगळं VPचंच ग्राउंड आहे. तर चला मित्रांनो vp campus सगळं फिरलो हिंडलो आणि आता चाललोय बारामतीमध्ये फिरायलाच. चला तुम्हाला बारामती पण दाखवतो. तर मित्रांनो बारामती तर जायचं होतं, पण आपल्या गाडीतलं तेल संपत आलतं म्हणून आलो सुभद्रा मॉलला. तर तुम्हाला सुभद्रा मॉलमध्ये एक नवीन गोष्ट बनायचं आली जी की आपल्या इकडल्या भागात कुठंच नाही. आपल्या इकडल्या भागात ती आता आपल्या इथं बारामतीमधल्या सुभद्रा मॉलमध्ये व्हायला लागली, जे की आहे काय म्हणतात ह्याला, तसल्या मनाने चालणाऱ्या पायऱ्या <laughs> जी मनाने जातात ना बा, ही फक्त पुणे साईडला तिकडल्या साईडला इथं आपल्या बारामतीच्या इकडल्या साईडला कुठंच नव्हत्या आजपर्यंत, पहिल्यांदाच इथं झालं.
लिफ्ट लिफ्ट म्हणतात, क्रिपिंग लिफ्ट म्हणतात त्याला.
तर आज दोन दोन झालेत की खालच्या साईडला पण झाले. तिथून खालून यायचं इथं बसून, इथून इथं यायचं, इथून परत गप उभा राहायचं आणि वरती जायचं थिएटरला, चालायची गरजच नाही. <laughs> बा कसं काय चाललंय.
मला वाटतं ह्याचं कोणतरी मोठं उद्घाटन.
आणि आम्ही सगळे जाणार आता बॉक्सिंग क्लासला, बघू शकता. आम्ही आता क्रीडा संकुलमध्ये पोहोचलोय, तर तिथं तुम्ही बघू शकता.
इथं आम्ही आतमध्ये आलोय आणि जसं की आपण बघू शकता हो का, आपल्यासोबत एक छपरी युट्यूबर आहे. तसं चांगला आहे, पण ह्याचे केस बघा कसले झाले मित्रांनो, अशी बांधतो डायरेक्ट मागं.
आहे ना.
आणि चला तुम्हाला आमच्या ह्याचा टूर दाखवतो. हे टेनिस
तू खाली पकडते
कोर्ट आहे आपला. आणि इथून इथं दरवाजा आहे, पण हे बंद असतो सारखं, काय माहित का.
काय माहित का
हा, तर आम्ही चालत चालत चाललोय, असं चालत चालत जाणार आम्ही.
माझं पाय दुखते, मांडीचं गोळवर सारखा माझ्या.
पाय ह्याचं पाय दुखायला लागला आणि आम्हाला 4 राऊंड मारायचं आता. आणि घरनं जेवून आला आणि मी पाणी पिऊन आलोय. <laughs> इथं बॅडमिंटन कोर्ट आहे, ह्याच्यामध्ये बॅडमिंटन खेळतात. तर बघा आता हो तुम्हाला एक्सटेंड दाखवणार कसे कसे बघा. नट करते का यायलाच लागते बासे. <laughs> तर मित्रांनो ह्याचं तोंड बघा कसं लाल झालंय, जेवण करून आलाय घरनं.
जेवणच रे.
डेडलिफ्ट डेडलिफ्ट मित्रांनो, आता डेडलिफ्ट मारणार आहे. मार की
कसं मारायचं असं
थांबतो धर, मी मारतो धरी. मला दाखव, तिकडून दाखव, तिकडून चांगलं दिसलं पाहिजे.
कुठून?
कर चालू.
हा चालूच आहे. एवढं सोचलाय तुझं, एवढं सोचलाय तुला हिवायला लागलं लागा.
अशी मारायचं असते डेडलिफ्ट. काय
10 तर किलो जायची तू इतका जीव लावला त्यासाठी.
तू तू उचलून दाखव बरं, चल.
बरं बरं,
तर हे म्हणतोय 10 किलोसाठी एवढा जीव का लावला.
एका हातात उचल की एका हातात असा.
आता हे उचलून दाखवणार आहे. वरती उचल, अख्खं डोक्यावर. हा उचल.
थांब रे, एका साईडला लय झालं, दोन्ही साईडला इक्वल पकडू दे मला.
<laughs> चला मी दुमत लावा लागला काय.
आणि ते तेवढा थोडाफार लावा लागतो की रे.
तरी टाइमपास करतोय आणि आपण पण टाइमपास करतोय, वेगळी गोष्ट आहे. काय रे भाऊ, काय तू बॅटिंग करतो काय? बॅट घेऊन कसं काय आला तू क्रीडा संकुलमध्ये? त्याची बॅट आहे, ते बॅटिंगला जातो काय? काय खेळतो तू? क्रिकेट आहे. तर मित्रांनो, तो आपला एक मित्र, आपण त्याला ओळखत नाही, पण तो क्रिकेट खेळतो आणि हे बघा बॉक्सिंग खेळतो. <laughs>
माझ्याच लक्षात नाही.
तर बघा मित्रांनो, हे करतोय, मला वाटतं हेच विसरलाय. अरे अरे, आपल्याला एक आपल्या अजून एक मित्र गावलाय, सायमन सायमन नावाचा. बघा. ओय ओय, काय तर मित्रांनो का आपल्याला आपला एक मित्र गावलाय, बघू शकता तुम्ही.
इशी व्लॉग काढते.
ह्यो व्हॉलीबॉल, ह्यो मित्र व्हॉलीबॉल खेळतो. तर बघा ह्यो पळून चाललाय. बलबासॉर नाव आहे याचं आपले, सॉरी सॉरी सायमन नाव, आपलं सिमरन नाव आहे. आणि ह्याने बघा आपण येईपर्यंत हे करलं. ओ भाई ये बेकार बेकार. तर तुम्ही बघू शकता एकदा फिट चेक, बेकार.
असं असतं इधर.
तर आपण असं सोशल ऍक्टिव्ह आहे थोडंसं.